शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे आपलं आपण आता ऑल इन वन प्लस याच्यामध्ये या ऊसासाठी आपल्याला फवारणी घ्यायचं आहे. हे आपलं एक हजार लिटरचं बॅरल आहे. याच्यामध्ये आपण या ऑल इन वन निविष्ठा सगळ्या दहा लिटर घेत आहोत. तर ह्याच्यामध्ये असं केलेलं आहे, आपण अर्धा किलो जाडं मीठ, अर्धा किलो राख लाकडांची घेतलेली आहे, कंड्यांची नसल्यामुळे. त्याच्यानंतर हे आहे आपलं पेंडीचं तयार केलेलं दोनशे लिटरमधलं खत. त्याच्यामध्ये पेंडी, डी ए पी, पोटॅश पण आहे, पाच पाच किलो सगळं. हे आहे मासोळी अर्क आणि दगडाचा अर्क. याच्यामध्ये आहेत आपल्या तीन निविष्ठा आहेत आपण मिक्स केलेल्या आहेत. अंड्याची एक निविष्ठा, त्याच्यानंतर तांदळाची एक आणि त्याच्यानंतर पालापाचोळा अर्क. ह्या अशा प्रकारे आपण आता या ऊसासाठी ही या ऊसाला आपण आता हा आपला वेगळा प्लॉट आहे सव्वा तिकन सव्वा तीन एकरचा. या ऊसासाठी आपण ही आता या ऊसासाठी ही फवारणी आपण आता घेणार आहोत. एस आर कल्चरवर आधारित फवारणी. या सर्व ज्या निविष्ठा आहेत आपण या एस आर कल्चरमध्ये तयार केलेल्या आहेत. हे पाहू शकता. हा आजचा व्हिडिओ आपण याच्यासाठी घेतो की आपल्याला फरक कळावा फवारल्यानंतर किती काय कसा बदल आहे ते. धन्यवाद. आपण आता आठ दिवसानंतर आठ ते दहा दिवसानंतर परत याचा व्हिडिओ घेऊ. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण हाच एक आठ दिवसापूर्वी बहुतेक एक आपण याचाच व्हिडिओ फवार घेतला होता. आपण एस आर कल्चरच्या ऑल इन वन निविष्ठा याच्यासहित आपण हा व्हिडिओ घेतलेला होता. याच्या याला आपण एस आर कल्चरच्या ज्या ऑल इन वन निविष्ठा आहे याची फवारणी घेतली होती. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये आता काय फवारणीनंतरचा बदल खूप छान अशी याची सर्वात मला जे दिसलेला बदल म्हणजे याची जी पानं आहेत एकदम अशी नरम झालेली आहेत, कांद्याच्या पातीसारखी म्हणायला हरकत नाही. तुम्ही पाहू शकता हे आपला ऊस, आपण याच ऊसाचं शूटिंग घेतलेलं होतं. तर आता बघा ह्याच्यातला बदल तुम्ही पहिला व्हिडिओ आणि हा व्हिडिओ बघून तुलना करू शकता की खरंच या एस आर कल्चरमध्ये किती दम आहे आणि खरंच याच्यामध्ये ही जी all in one S R कल्चरची जी निविष्ठा आहे खरंच याच्यामुळे एकदम छान असा बदल आपल्या ऊसाच्या पिकामध्ये जाणवत आहे. तुम्ही पाहू शकता हे आपलं साडेतीन एकरचा ऊसाचा प्लॉट आहे. आता याच्यावरती आपण आता उद्या दाखवेल, आज रविवार आहे, जरा वेळेची कमी आहे की आपण ह्याच्या काही भागावरती एस आर कल्चरचा स्प्रे घेतला नव्हता. आता हा जो भाग आहे तो घेतलेला आहे, जिथं नाही घेतलेला आहे उद्या आपण त्याचं पण थोडं कंपॅरिझन करू. आता हे पाहू शकता तुम्ही.